नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश उंदळ. मित्रांनो, आज आपण काष्टी बैल बाजार 4 जानेवारी 2025 यावारी आपण काष्टी बाजारात आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे बैल बाजार रेट जाणून घेणार आहोत. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा बैल रेट जाणून घेऊ. मालक, काय सांगितलं याचं?
सांगाय 45 आहे. दोन दात खोंड आहे, दोन दात.
फायनल काय होईल? फायनल काय होईल?
फायनल तुमच्याकडं.
मागणी कशी झाली?
मागणी मागते 30-35 पर्यंत.
फोन नंबर सांगा.
हा बोला.
फोन नंबर सांगा.
9921395933.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. चालून दाखवा बरं.
चालून ओढून बघा. वडा दोन दात खोंड आहे. इकडे इकडे वडा, इकडे वडा, वडा सर.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचं खोंड आहे.
या इकडे पटांगणात.
खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फिरवा जाग्यावर.
बघा दात, दात बघा, बघा दात
पाहताय मित्रांनो, दोन दात खोंड आहे.
आहे का दोन दात?
नंबर सांगा परत एकदा.
9921395933.
सांगितले मालक?
30,000.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 25 लाख.
मित्रांनो, गावरानमध्ये खोंड आहे, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
84 59 89 30 67.
खरेदी करायचं असेल तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मालक?
यांचं 85.
आ फायनल काय होईल?
85. 81 पर्यंत होईल फायनल.
पाहता मित्रांनो, जोडीचं 85 सांगितलं का?
हा.
मागणी कशी झाली?
65 पर्यंत मागतात.
65 पर्यंत मागतात.
वडरा.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहेत.
हे.
तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
9850 878254.
हा. मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलेला आहे. दाताला कशी येतं?
दोन दोन दाते.
दोन दोन दाते का? कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितले मालक?
हे सांगितले 70,000 रुपये.
फायनल काय होईल?
40,000 पर्यंत.
दाताला कसे?
चौसा आहे.
कामाची गॅरंटी देत आहे? मागणी झाली का?
मागणी झाली.
फोन नंबर सांगा. तर तुम्हाला हा खोंड खरेदी करायचा असेल तर शेतकऱ्यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
आम्ही सांगतोय 30,000.
दोन्हीचे?
हा.
फायनल काय होईल?
फायनल
काय होईल फायनल?
25 पर्यंत मागतायत.
मागत्यात. फोन नंबर सांगा.
हा. हा.
काय म्हणले?
Phone number.
7519111717.
फिरून दाखवा बरं. पाहता मित्रांनो, खोंड खरेदी करायचा आला.
यांचे सांगाय 45 सांगितले.
फायनल काय होईल?
40ला देऊ.
40ला.
हा.
कामाची गॅरंटी देत आहे?
नाही, गाडीला आपली इडी वाकडी हाणलेली नाही.
असं आहे का? दाताला कशी आहेत?
दाताला आदतच आहे.
आदत आहेत का? फोन नंबर सांगा.
9096257610.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मालक काय किंमत सांगितली?
50,000 रुपये.
हा, फायनल काय होईल?
50,000. फायनल 40.
फोन नंबर सांगा.
9146943683.
दाताला कसं आहे?
सहा जुळला आता.
मागणी झाली का?
हा, मागणी झाली.
कशी झाली?
35ला.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मालक काय किंमत सांगितली याची?
1.5 लाख रुपये जोडी.
हा, फायनल काय होईल?
1.5 लाख रुपये. फायनल होईल की कमी जास्त होईल काहीतरी यावरला बसल्यावर.
हा, मागणी झाली का? किती झाली?
80,000 रुपये.
80,000 मागणी झाली. दाताला कसं आहे?
चौशे दोन्ही.
फोन नंबर सांगा.
हा, 88 88 75 00 2.
फोन नंबर सांगा. हा, मित्रांनो, हे दोन खोंड आहेत, तुम्हाला खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अशा प्रकारचे खोंड आहेत पहा. मित्रांनो, पाहता हे अशा प्रकारचे खोंड आहेत, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर दिलाय. दाता दोन्ही सारखेच आहेत का दाताला?
हा, चौशे जाता दोन्ही.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
हरिश्चंद्री बोर.
पाहताय मित्रांनो, असे बैल बाजारात खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. आजचा बाजार हा मोठा भरलेला आहे. पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड काष्टी बाजारामध्ये विक्रीसाठी येतात. तुम्हालाही खरेदी करायचं असेल तर बाजारचा वार हा शनिवारचा असतो. ही कोणाची?
आपलंच आहे.
काय किंमत सांगितली?
त्याचे 28,000 रुपये.
हा, मागणी झाली का?
28,000 रुपये. हा, 20,000 रुपये मागतात.
कधी झाली? मागतात का? फोन नंबर सांगा.
91 27 904.
तर तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड सुद्धा काष्टी बाजारात आलाय.
इकडे तोंड कर पलीकडून.
मला काय किंमत सांगितली याची?
सांगायला 18.
फायनल काय होईल?
17.
जात कोणती आहे?
गावरान बेरड.
मित्रांनो, पाहताय पायाला किती दणकट आहे खोंड. अशा पद्धतीचा खोंड का खरेदी करायचा असेल तुम्हाला तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नंबर सांगा मालक.
9021
92 84 47 31 80.
मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय सांगितलं याचं?
सांगा 15,000 आहेत.
फायनल काय होईल?
देऊ 13,000.
मागणी कशी झाली?
मागं 10ला 11ला.
मागितली का? फोन नंबर सांगा.
91 56 77 74 63.
मित्रांनो, खोंड खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितले मालक?
हे सांगितले 35,000.
फायनल काय होईल?
30 पर्यंत सोडू फायनल.
फोन नंबर सांगा.
हा,
फोन नंबर सांगा ना.
9809 61 37 37.
हा, मागणी झाली का?
मागणी झाली या.
कशी झाली?
30 पर्यंत मागतात.
कसं?
29 30 29 30 पर्यंत मागतात.
पुढे घेऊन दाखवा बरं. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. दाताला कसं आहे?
दातला दुसरं आहे, दुसरं.
दुसरं आहे का?
हा, चावी आहे. चल रे.
काय किंमत सांगितली अमोलराव?
ते सांगाय 55,000 आहेत.
फायनल?
फायनल देऊ 50ला.
फोन नंबर सांगा.
88 56 83 6003. अरे
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर दिलेला आहे मालकाचा. काय सांगितलं?
ते दिलेत बरं का.
कसे दिले?
ते 85 दिलेत.
जोड दाताला कशी होती?
आदत दोन दात.
पलीकडले?
पलीकडली 4-4 दात.
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचे खोंड खरेदी करायचे असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मित्रांनो, हे राहुल शेट यांच्या दावणीवरून शेतकऱ्यांनी खोंड खरेदी केलेत. मालक कोणत्या गावाहून आले?
बेवरी बेवरी सासवड.
सासवडवरून आले ना?
हा.
कितीला खरेदी केले?
90,000.
90,000ला खोंड खरेदी केले. पाहता मित्रांनो, अशा प्रकारे खोंड आहेत. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किंमत सांगितली मालक?
त्यांचं 21.
फायनल काय होईल?
करू कमी सरस इकडे तिकडे.
आ?
करू कमी सरस म्हणलं इकडे तिकडे.
मागणी कशी झाली?
हा,
मागणी कशी झाली?
मग 90 95ला मागतात.
90 95 मागतात.
हा.
दाताला कशी आहेत?
4 दात 2 दात आहेत.
4 दात 2 दात. फिरून दाखवा बरं.
हा. आणि आणि मामा पलीकडे सारखा थोडं.
चल रे.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे मोठ्या मापाचे खोंड आहेत.
चल.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो.
ओंकार मागून राहायचं असतं.
मालक नंबर सांगा.
9168 13 13 72.
हा मित्रांनो, खोंड खरेदी करायचे असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
हा.
पाहता मित्रांनो, असा काष्टी बाजार भरलेला आहे. आजचा बाजार थोडासा मोठ्या बैलांसाठी कमी आहे, खोंड जास्त आहेत बाजारामध्ये. पाहता मित्रांनो, काष्टी बाजार अशा प्रकारे खोंड आलेली आहेत विक्रीसाठी. मोठ्या मापातील बैल खूप कमी आहेत, छोटे खोंडच जास्त आहेत बाजारात आज. राम राम. काय आहे आज? काय सांगितलं याचं?
त्याचं 35,000 सांगायला.
फायनल काय होईल?
त्याचं 28,000.
दाताल कसं आहे?
आदत आहे.
मागणी झाली का?
झाली की.
कशी झाली?
25ला.
25ला मागितला.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. नंबर सांगा.
9421 32 86 62.
पाहता मित्रांनो, काष्टी बाजारात आज छोटे खोंड जास्त आलेले आहेत मोठ्या बैलांपेक्षा. बाजार थोडासा कमी भरलेला आहे. पाहता अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. आणि रणसिंग पैलवान यांनी ही गाय आणली का बैले?
बैल सर आता दोन ऐकले आता एवढ्यात मोरच.
रणसिंग पैलवान, काय सांगितलं जोडीचं?
त्यांनी सांगायला 70,000 रुपये सर.
फायनल काय होईल?
तुमच्या शब्दाला. हा, 65.
काय होईल फायनल? मागणी कशी झाली?
मागणी 5500.
फोन नंबर सांगा.
9561417575.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बैल खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पुढील बैलांचे सुद्धा जर जाणून घेऊ. मालक कोण आहे यांना? अहो यांना मालक आहे का नाही? नक्की काय सांगितलं यांचं?
त्याचं सांगायला 32,000.
फायनल काय होईल?
फायनल 27,000.
एकाच?
एकाचं.
फोन नंबर सांगा.
9604084572.
हा, पलीकडले
पलीकडच्यांचं 75.
जोडीचं फायनल काय होईल?
हा. फायनल 70.
दाताल कशी आहेत?
जुळल्यात.
कामाची गॅरंटी आहे?
हा.
मागणी झाली?
हा.
कशी मागितली?
65ला.
पलीकडले निळे शिंगावाले
ती त्यांची 1.5.
1,05,000.
हा.
पाहता मित्रांनो, या बैलांची 1,05,000 सांगितले मालकाने.
फायनल काय होईल मालक?
हा.
फायनल काय होईल?
फायनल फायनल 90,000 होते.
मागणी झाली?
हा.
कशी झाली?
85ला.
मागितली?
हा.
फोन नंबर सांगा.
9923827276.
मालक.
बोला.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती येत?
7-8 आहे.
7-8 येतोय.
हो.
या जोडीचं काय होईल?
त्यांचं 1.25 लाख.
1.25 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
कडदात.
कामाची गॅरंटी देत आहे?
फुल गॅरंटी.
हा, ते पांढऱ्यांचं पलीकडलं मधलं मधलं ही याचं?
त्याचं 60,000.
जोडीचं?
ते दिले.
कसे दिले?
ते 2,05,000.
कडाचं?
त्याचं 1,10,000.
1,10,000. तर तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असेल, यांचं काय सांगितलं?
त्यांचं 1 लाख.
1 लाख रुपये. दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार दात आहेत का? मित्रांनो, पाहताय, अशा प्रकारे खोंड खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो. यांचं काय सांगितलं?
त्यांचं 1.10.
1,10,000. दाताला?
सहा सहा.
कामाची गॅरंटी देत आहे?
सगळी गॅरंटी.
फोन नंबर सांगा.
7499 665785.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड खरेदी करायचे असेल तर नंबर दिलाय मालकांचा, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.